पाणी आहे जिथे, भविष्य आहे तिथे. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
थेंब थेंब सामावेल असे पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना धरती बहरू द्या.
दिड वर्षांपूर्वी जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केल्याच्या रागातून जामखेड तालुक्यातील पाटोदा येथे ऊसतोड मजूर मुकादमावर गोळीबार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. या गोळीबारात आबेद पठाण हे जखमी झालेत. अक्षय उर्फ चिंग्या मोरे यानं पठाण यांच्यावर जीवघेणा हल्ला केला आहे. पठाण यांच्याकडे लक्ष्मण काळे हा ऊसतोड मजूर कामाला होता. या मजुराला दिड वर्षापूर्वी अक्षय उर्फ चिंग्या मोरे यानं आर्थिक कारणावरून मारहाण केली होती. म्हणून पठाण यांनी जामखेड पोलीस स्टेशनला अक्षय मोरे विरोधात तक्रार नोंदवली होती. त्याचा राग मनात धरून त्यानं दिड वर्षानंतर हा जीवघेणा हल्ला केल्याचं पठाण यांचं म्हणणं आहे. आरोपी अक्षय उर्फ चिंग्या मोरे हा 2018 साली झालेल्या राळेभात बंधूच्या दुहेरी हत्याकांडातील आरोपी आहे. त्यावेळी तो अल्पवयीन होता, त्यामुळे दुहेरी हत्याकांडातून त्याची मुक्तता झाली होती. मात्र त्यानंतर त्याचं धाडस वाढलं असून त्यानं थेट जीवघेणा हल्ला करत गोळीबार केलाय. गोळीबार करून तो आणि त्याचा अज्ञात साथीदार फरार झाला आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
मध्ये एक घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक 307, 34, 504 आणि आर्म्स ॲक्ट 325 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. यातील जे फिर्यादी आहेत त्यांना एक उजव्या पायाच्या पोटरीला गोळी चाटून गेलेली आहे. फिर्यादी सध्या नगरमध्ये आहेत, उपचार घेत आहेत आणि आरोपी शोधासाठी आम्ही 3 पथकं नेमलेली आहेत आणि लवकरच आम्ही आरोपीला अटक करू.
मी पाटोदा इथे रहिवासी असून माझ्या शेतात ऊस तोडून मजूर रात्रीचे 1 वाजून 15 मिनिटांनी मी त्यांना सोडायला चाललो होतो. त्याच्या माझ्या पाठीमाग पाटला चिंग्याने त्याच्या घरापासून पाटला केला पाटोद्याच्या चौकापर्यंत. पाटोद्याच्या चौकात मी माझ्या ऊसाच्या टेलर समोर गाडी थांबवली. तेव्हा डायरेक्ट माझ्यापाशी शिवीगाळ देत जे आला, माझ्यावर फायरिंग केली. माझ्या उजव्या पायाला गोळी लागली आणि ती जामखेडला पळून निघून गेले. दोघ जण होते खाली उतरलेले. चिंग्या फायरिंग करीत होता. एक जण हातात काही होतं, ते काय मला अंधारात माझ्या गाडी याच्यामुळे काही दिसलं नाही.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.